फॅमिली, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले रेसिपी पाणीपुरीच्या पुऱ्या, ज्या अगदी टम्म फुगतील आणि कमी साहित्यात होतील, कमी खर्चात होतील अशी परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. सर्वात पहिलं आपल्याला साहित्य लागणार आहे ते म्हणजे जाडा रवा. तो घेतलेला मी एक कप, म्हणजे एक वाटी, वाटीमध्ये म्हणाल तर. आणि त्यानंतर घेतला आहे दीड टेबलस्पून मैदा, म्हणजे नॉर्मल चमच्यामध्ये म्हणाल तर आपल्याला तीन चमचे मैदा लागणार आहे. आणि हे आपल्याला मैदा आणि जाडा रवा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेला आहे जाडा रवा आणि मैदा. त्यानंतर आपण आता इथे घालणार आहोत सिक्रेट आपलं, ते म्हणजे सोडा. तो सोडा आपल्याला जो आपण नॉर्मल सोडा पिण्यासाठी वापरतो तो सोडा आपण ते यूज करणार आहोत. तो करणार आहोत हाफ कप, म्हणजे वन ट्वेंटी मिली. आता हे तुम्ही घरी कसं मेजणार, तर आपला जो पेला असतो नॉर्मल मोठा साधारण पेला असतो तो अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा आहे, जेणेकरून किंवा तुम्ही हा जो रवा आहे तो भिजेपर्यंत थोडासा आपल्याला सोडा यूज करायचा आहे, तुम्हाला कळेल बघा. नाहीतर तुम्ही अर्धा कप आपला जो नॉर्मल कप असतो तो घ्यायचा आहे, त्याच्यात अर्धा कप आपण सोडा घेणार आहोत. नाहीतर तुमच्याकडे हे मेजरमेंट माप हे मिळतं कुठेही तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. हे केकसाठी पण उपयुक्त असतं आणि इतर गोष्टीसाठी मेजण्यासाठी पण उपयुक्त असतं. तुम्ही आणून ठेवा, हंड्रेड रुपीजला मिळतं सर्वच. तर त्यानंतर हा आपण व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि ओला फडका घालून आपण हे आता बाजूला ठेवणार आहोत पंधरा मिनिटासाठी. पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही ठेवू शकता. मी पंधरा मिनिटानंतर बघा हा रवा आपला चांगला फुगलेला आहे. बघा, पहिला हाताला आपल्याला चिपकत होता, आता चिपकत नाही बघा अजिबात. आता आपल्याला हा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. पहिला आपण साधारण मळून घेतलेला, आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात फक्त आपण तीनच गोष्टी यूज केलेल्या आहेत. एक म्हणजे सोडा, दुसरा म्हणजे मैदा आणि तिसरा म्हणजे रवा. बाकी व्यतिरिक्त आपण तेल, मीठ काही घातलेलं नाही. तीनच गोष्टी आपल्याला यूज करायच्या आहेत. आता तुम्हाला जर मोठा गोळा करून मोठी चपातीसारखी लाटून जर कट करून करायची असतील पुऱ्या तरी चालेल, किंवा असे लांबट करायचं आणि नंतर छोट्या छोट्या गोळ्याच्या कट करायच्या. जसं तुम्हाला आवडत असेल तसं करा. मी असं करणार आहे. हे बघा, हे छोटे छोटे असे गोळे करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला परफेक्ट पुऱ्या लाटता येतील पटापट. हे बघा, एवढ्या मी गोळ्या केलेल्या आहेत आणि आता आपल्या गोळे आहेत ते झाकून ठेवायचे आहेत ओल्या फडक्याने, जेणेकरून हे ड्राय होणार नाही, सुकणार नाही. चला हे आता बाजूला ठेवू आणि एक गोळी घेऊन आपण लाटून घेऊ. जर समजा तुमच्या या जर चिकटत असेल, थोडंसं पीठ वापरलं तरी चालेल, सुका मैदा वापरला तरी चालेल. हे बघा, असं लाटून घ्यायचे. तुम्हाला दाखवायचे आहेत म्हणून हळूहळू लाटते. हे बघा, अशा तुम्हाला जेवढा छोटा मोठा आकार हवा तेव्हा लाटून घ्यायचे आहेत आणि काड्या जाडसर ठेवायचे नाही अजिबात. हे बघा, एवढी साधारण पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघा, असे आपण लाटून घेऊ. आणि त्यानंतर मी चॉपिंग बोर्डला बटर पेपर लावलेले आहे, असे लावून घेतलेले आहेत सगळ्या पुऱ्या. असेच आपण सर्व आता लाटून घेऊ. हे बघा, चला आता हे सर्व हे लाटून घेऊ. हे सर्व लाटलेले आहेत. काय काय मी मोठी चपातीसारखी लाटून कटरने कट केलेले आहे. हे बघा, असे आपण एकत्र आणि ओला फडका घालून मी ठेवलेलं आहे, जेणेकरून हे सुकणार नाही. आणि तेल मी तापत ठेवलेलं आहे. हे बघा, तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण पहिल्या दोनच पुऱ्या घालू. हे बघा, आणि पुऱ्या कशा टम्म फुगतात बघा. हे बघा, पटकन फुगतात आणि ह्या अगदी दोन ते तीन महिने अजिबात नरम पडत नाही, कुरकुरीत राहतात, परपट होतात. तीन साहित्य फक्त आपल्याला लागणार आहे. एक तर आपल्याला रवा, जाडा रवा, मैदा आणि सोडा. एवढ्या तीन साहित्यात कमी खर्चात आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या आपल्या तयार होणार आहेत. बघा, तुम्हाला हव्या जास्त कलरच्या थोड्याशा तरी आपण करू शकता. आता तेल थोडंसं जास्त गरम नाही, आता जास्त गरम झालेलं आहे. आता पटापट आपण भरपूर पुऱ्या टाकू. हे बघा, व्यवस्थित आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. एकदम साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला मी या पुऱ्यांची सांगितलेली आहे. नक्की घरी करून पहा आणि कशा झाल्या हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, तुम्ही असा हवा कलर तरी पण आणू शकता, थोडासा गोल्डन. हे बघा, टम्म फुगताय, सर्व पुऱ्या फुगतायत आपल्या. बघा, जर समजा तुमच्या पुऱ्या कधीतरी असं होतं की पुऱ्या असतात त्या फुगत नाही, तर त्याची दोनच कारणं असतात. कधीतरी आपली पुरी लाटताना पातळ होऊ शकते किंवा तेलाचं जे टेम्परेचर असते म्हणजे कमी गरम असतं, त्यामुळे पुरी फुगत नाही. ही दोन कारणं असू शकतात.
हे बघा, म्हणून तुम्ही पुरी लाटताना एकसारखी लाटायची आणि काय काय पुऱ्या तुम्हाला दिसत आहेत त्या मी कट केल्या आहेत. मोठी पुरी लाटून आपण मी कटर घेतलेला, ही वाटी घेतलेली छोटी आणि त्यांनी कट केल्या आहेत. त्या पुऱ्या छान दिसतात, तशा केल्या तरी चालतील. या तुम्ही अशा केल्या छोट्या छोट्या गोळे करून लाटले तरीही चालतील. बघा आपल्या सर्व पुऱ्या कशा टम्म फुगतायत. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमच्या पुऱ्या कशा झाल्या ह्या कमेंट करून नक्की सांगा. साधी सोपी पद्धत तुम्हाला मी अगदी सांगितलेली आहे. आणि एवढ्या याच्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर ते शहात्तर पुऱ्या आपल्या रेडी होतात. एक कप रव्याच्या मापामध्ये आपल्या एवढ्या पुऱ्या तयार होतात. हे बघा, तुम्हाला आवाज दाखवते मी. बघा कसा क्रंची कुरकुरीत आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच पुऱ्या करून नक्की मला सांगा. मला दुसरी पुरी तोडून दाखवते मी. बघा कुरकुरीत क्रंची अशी एकदम आपली पुरी तयार झालेली आहे. अशीच पुरी करून तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. आता तुम्हाला पाणीपुरी कशी करायची तीही दाखवते. त्या सर्व पुऱ्या अशा फुगलेल्या आहेत, पण काय काय पुऱ्या अशा फुगलेल्या नाही त्याही मी दाखवते. सर्वच पुऱ्या कधी कधी फुगत नाही, त्याला कारण मी तुम्हाला सांगितलेले आहे. बघा काय काय पुऱ्या माझ्या फुगलेल्या नाहीत त्याही दाखवते. फक्त पुऱ्या ज्या फुगल्या आहेत त्यात दाखवत नाही. हे बघा, तर काय होतं कधी कधी आपल्या तेलाचं टेम्परेचर असतं ना ते कमी गरम असतं, त्यामुळे असं होतं किंवा आपण कधी तरी पातळ लाटतो, मधी पातळ लाटतो किंवा साईडला पातळ लाटतो, मग ती पुरी फुगत नाही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्ही पाणीपुरीच्या पुऱ्या या केल्या तर नक्की मला कमेंट करून सांगा कशा वाटल्या त्या. तसेच इतर व्हिडिओही माझे चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही नक्की जाऊन पहा. नक्की मी साध्यातली सोपीतली सोपी पद्धत तुम्हाला मी सांगत आहे आणि कशी व्हिडिओ वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की सपोर्ट करा. बघा अशी पाणीपुरी करून नक्की खा. ही जर तुम्हाला रेसिपी हवी असेल पाणीपुरीची तर नक्की सांगा, कमेंट करून ती दाखवू. चला आता पाणीपुरी खाते, तुम्ही अशी बनवून खा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Bye bye family.